हॅलो एव्हरीवन, तर आज मी बनवणार आहे अडीच किलोचा भात स्वामींच्या प्रसादांसाठी. तर मी इथे अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, जिरं मोहरी ॲड केली आहे, तेजपत्ता ॲड केला आहे आणि कढीपत्ता ॲड केला आहे. याला मस्त हलवून घेऊया. मी हा व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केला आहे. आता शेंगदाणे टाकून घेऊयात, म्हणजे तेलामध्ये छान फ्राय होतील. ही पेस्ट मी टाकत आहे, याच्यामध्ये मी पुदिना आणि ग्रीन चिली ॲड करून ग्राइंड करून घेतलं आहे. हे छान तेलामध्ये मस्त परतून घेऊया. आता छान झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. लाल मिर्च, गरम मसाला आणि थोडासा काळा मसाला ॲड केला आहे, जो खानदेशी मसाला आहे. थोडेसे वेजीस ॲड करून घेऊया, गाजर आणि शिमला मिरची. इथे दोन ते तीन बटाटे घेतली आहेत आणि मटर घेतली आहेत, ते आपण ॲड करूया. छान तेलामध्ये या मसाल्यामध्ये फ्राय करून घेऊया, म्हणजे या मसाल्यांची चव या वेजीसला लागते. एक वाफ घेऊया मस्त आणि परत हलवून घेऊयात. हे पूर्ण वेजीस छान तेलामध्ये होऊन जातील आणि मग भाताची टेस्ट छान लागेल. आता एक वाफ घेतल्यानंतर मी इथे अडीच किलो तांदूळ ॲड करत आहे. छान हा तांदूळ फ्राय करून घेऊया तेलामध्ये, म्हणजे जेव्हा भातामध्ये पाणी टाकतो आणि भात शिजतो तेव्हा तो मोकळा होतो, चिकट होत नाही जास्त. अशा प्रकारे छान हलवून घेऊयात. ते पातेलं मोठं असल्यामुळे थोडंसं हार्ड जात होतं मला हलवण्यासाठी आणि एका साईडने कॅमेरा होता तर, पण छान मिक्स खूप होतं इथे. एक वाफ घेऊया छान पाणी का ॲड करण्याच्या आधी. आता मी एका साईडला बॉईल केलेलं पाणी आहे ते ॲड करत आहे ह्याच्यामध्ये. जवळजवळ एक कळशी पाणी ॲड करते मी ह्याच्यामध्ये. छान मिक्स करून घेते. कोथिंबीर टाकून घेऊयात. छान झाकण लावून याला वाफ घेऊया. एक ते दोन वाफ झाल्यानंतर तुम्ही बघू शकता भात आता थोडा थोडा शिजायला लागला आहे. मी हा व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केला आहे. आता तुम्ही बघू शकता भात शिजला आहे, मस्त छान दिसतोय आणि मोकळा पण झाला आहे तो. भात शिजून तयार आहे.
तर आम्ही हा भात डब्यांमध्ये भरतो आणि मग स्वामींच्या तिथे मंदिरात नेतो. तुम्ही बघू शकता भाताचा कलर एकदम छान दिसतोय. हा भात डब्यामध्ये भरल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये एक एक तुळशीची पानं ठेवली आहेत, कारण हा प्रसाद आहे. तर आम्ही आता गेलो आहे स्वामींच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी. मग आरती झाल्यानंतर हा प्रसाद सगळ्यांना ते वाटतील. तुम्ही बघू शकता छान प्रसन्न वाटते. मंदिर छान सजवलं आहे आता दत्त जयंती आल्यामुळे जवळ.